तर आजचा व्हिडिओ खास सीताफळ लवर्ससाठी आहे, सीताफळ बासुंदी. तर चला बघूया कशी बनते. सगळ्यात आधी आपल्याला दूध गरम करत ठेवायचं आहे. जसं दूध गरम झालं त्याच्यामध्ये आपल्याला शुगर ऍड करायची. त्यानंतर आता दूध थंड होत ठेवूया आणि आपलं सीताफळ सोलून घेऊया. तर या सीताफळाचा पल्प काढायचा आपल्याला एका हँड ग्राइंडर मध्ये, आणि याला आहे ना नीट थोडंसं ग्राइंड केलं ना की याच्यामधले सीड्स आहे ना वेगळे होतील. तर सगळ्या बिया वेगळ्या झाल्या ना की त्या बिया मस्त अशा स्पूनने काढून घ्यायच्या. एकदम भारी आहे की तुम्ही पण एकदा ट्राय करा जर तुमच्याकडे हँड ग्राइंडर असेल तर, किंवा तुम्ही स्ट्रेनरचा पण यूज करू शकता. तर आता आपला पल्प वगैरे वेगळा करून झालेला आहे. याला आता परत थोडंसं मी ग्राइंड करून घेतो आणि हे जे दूध आहे आपलं ते पण थंड झालेलं आहे, तर याच्यामध्ये मिक्स करतो. आता यात मी ऍड करतो इलायची पावडर. इलायची पावडरने एकदम भारी फ्लेवर येतो. याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तर लक्षात ठेवा, तुमच्याकडे इलायची पावडर नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता, केसर सुद्धा ऍड करू शकता. तर आपली बासुंदी आता एकदम रेडी टू सर्व झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.